आणि तिसऱ्यांना मला विजयी केला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो आपण गेल्या दोन महिन्यापासून प्रचंड मेहनत घेत होता त्या मेहनतीचं फळ आज आपल्याला रूपाने पाहायला मिळाला आता सगळ्यांना मी आव्हान करतो विनंती करतो की आपण सगळ्यांनी पोलिसांना सहकार्य करायचं आजपर्यंत कुठेही गाल्बोस या दोन महिन्याच्या काळामध्ये आपण लागू दिला नाही अनेक विरोधकांनी गाल्स लावण्याचा प्रयत्न केला पण आपल्याला कुठेही घालवून लागू द्यायचं नाही आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या वर कुठेही याचं एलिगेशन होणार नाही याची काळजी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करत असताना आता सगळ्यांना आज जोडून विनंती करतो की आपली ही मिरवणूक ही आता इथे विसर्जन होते आपण सगळ्यांनी शांततेत आपल्या आपल्या घरी जाऊन शांतता पाहिजे मी मुंबईहून आल्याच्या नंतर मी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक एरियामध्ये तुमच्या दर्शनाला सर्व माता भगिनीच्या सर्व मात्र तांबांच्या दर्शनाला येणार आहे तरी आपण सगळ्यांनी अतिशय शांततेचं दर्शन आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या जनतेला द्यावा मी आपून विजयाचं सर्टिफिकेट घेतलेला नाही मी आता तिथे जातोय विजयाचं सर्टिफिकेट घेऊन मला लगेच आता जळगावहून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या जळगावच्या अकराच्या अकरा आमदारांना घ्यायला विमान पाठवलेलं आहे आपण सगळ्यांनी अतिशय शांतपणे आपल्या आपल्या घरी जावं विरोधकांनी कितीही प्रयत्न केला तरी आपल्याला कुठेही गाजवत लागणार नाही याची काळजी घ्यावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र